आमगाव नगरपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा देण्यात यावा यासह अन्य मागण्यांना घेऊन आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वात आमगाव तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आठ वर्षाआधी आमगाव नगरपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा देण्यात आला. यासाठी परिसरातील आठ गावांचा समावेश यात करण्यात आला. मात्र या संदर्भात काही लोक न्यायालयात गेल्याने नगर परिषदेचा प्रश्न न्यायप्रविष्ट असल्याने निवडणूक निवडणुका होऊ शकल्या नाही. तर दुसरीकडे आठ गावे नगर परिषदेमध्ये समाविष्ट करण्यात आल्याने आठ ग्रामपंचायतीमध्ये राहणाऱ्या लोकांना घरकुल मिळाले नाही. तर दुसरीकडे जन्म प्रमाणपत्रापासून मृत्यू प्रमाणपत्र देखील कुठून घ्यावे असा प्रश्न आमगाव नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या आठ गावातील लोकांना पडला असल्याने आज आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
हे महाराष्ट्राची सरकार असंवेदनशील सरकार आहे. यांनी दोन हजार सतराला आमगाव नगर परिषद क्षेत्रातील जवळजवळ आठ गावांना समाविष्ट केलं. आतापर्यंत त्यांना कितीतरी आम्ही कितीतरी वेळ जागवण्याचं काम केलं, पण हे सरकार निद्रा अवस्थेमध्ये असल्यामुळे हे कोणाचं ऐकत नाही आणि हे झोपल्याचं सोंग करत आहे. हे सोंगाडी सरकार आहे. हे महाराष्ट्राची सरकार खोक्यावाली सरकार आहे आणि हे भ्रष्टाचारी सरकार आहे आणि ही सरकार कोणाच्याही ऐकायला तयार नाही. खऱ्या अर्थानं ह्या नगर परिषद क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, आठ गावातील नागरिक आहेत, इथले शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, व्यापारी आहेत, कष्टकरी लोक आहेत, बेरोजगार युवक आहे, शाळकरी शाळकरी पोरं आहे, ह्या सर्वांना न्याय देण्याचे काम सरकारच्या वतीनं झालेलं नाही. यांनी जाणून बुजून आमगाव नगर परिषदेचा जो मामला आहे, आमगाव नगर परिषदेचा जो प्रश्न आहे, हा प्रलंबित ठेवण्याचं पाप ह्या महाराष्ट्राच्या सरकारनं केलेला आहे. कितीदा तरी विधान भवनाच्या अधिवेशनामध्ये, विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मी मुद्दे उपस्थित केलं की बाबा रे, मी टावं बोललं की बाबा रे, माझ्या इथल्या नागरिकांना आपण न्याय द्या, इथल्या नागरिकांना आपण त्यांचे अधिकार बहाल करा, पण ही महाराष्ट्राची सरकार कुठेही ऐक ऐकायचं नाही. आणि म्हणून आज ह्या नगर तहसील कार्यालयावर हे मुख्यमंत्र्याला निवेदन देण्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आज जो कांग्रेस पार्टी का धड़क जो मोर्चा हमारे कांग्रेस पार्टी के माध्यम से निकाला गया है, उसमें सबसे जिनाइन प्रश्न गरीब जनता का है और गरीबों के घरकुल से लेके पीने की पानी की व्यवस्था आज दस साल से यहाँ पर इलेक्शन नहीं हुए। बार बार इलेक्शन कमीशन को बताने के बाद में, गवर्नमेंट को बताने के बाद में अगर किसी व्यक्ति ने, एक आध व्यक्ति विशेष ने न्यायालय में अगर इस प्रकरण को डाला होगा तो गवर्नमेंट अगर चाहती तो महाराष्ट्र की गवर्नमेंट उस केस को हटाकर हमारे आम जनता को न्याय देने का काम करती, मगर इस गवर्नमेंट ने कोई ऐसा पहलू उठाया नहीं और इसका भुगतमान हमारी आम जनता को हो रहा है। आज दर दर की इस आठ गांव के लोग एक आध प्रमाण पत्र लेना होता है, चाहे मृत्यु का हो चाहे जन्म का हो, तो उसे इतनी अड़चन होती है कि महीनों से उनको ये जन्म और मृत्यु के प्रमाण पत्र नहीं मिलते। तो बताइए कि आज एक जरा सी जिनाइन अगर उनको किसी गरीब व्यक्ति को घरकुल देना है तो आज शासन की तरफ से उनको घरकुल बनाने के लिए भी पैसे उपलब्ध नहीं कर सकती इस यह गवर्नमेंट। धिक्कार इस गवर्नमेंट का, और ऐसी गवर्नमेंट को हम सब ने मिल करके उखाड़ फेंकना चाहिए।
तर ह्या जन आक्रोश मोर्चाची सुरुवात आमगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून झाली असून आमगाव शहरातील भ्रमंती करत आमगाव तहसील कार्यालयावर काढण्यात आला असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विविध मागण्यांचे पत्र पाठवण्यात आले आहे. तर मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलक गावकऱ्यांनी दिला आहे.